रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त नक्की कोणता आहे, याचबरोबर भद्रा काळ आणि भावाला राखी बांधण्याची शुभ वेळ कोणती, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची छाया असणार आहे. यावेळीही भावाला भद्रा काळ आणि शुभ मुहूर्त पाहूनच राखी बांधता येणार आहे. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला देशभरात रक्षाबंधनाचा सण साजरा केला जात असला तरी रक्षाबंधनाला भद्रा काळाची सर्वांना चिंता असते, कारण असं म्हटलं जातं की भद्रा काळात भावाला राखी बांधली जात नाही. आणि दरवर्षीप्रमाणेच यंदाही रक्षाबंधनावर भद्राची सावली असणार आहे, तीही तब्बल आठ तास. यावेळी बहिणीला भद्रा काळ पाहूनच भावाला राखी बांधता येणार आहे. यंदा सोमवार दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उत्तरात्र तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होणार आहे, तर एकोणवीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीनं बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेलं रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करतं अशी मान्यता आहे. शिवाय भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचं विशेष दर्शन घडवतो असंही मानलं जातं. तर ज्योतिषशास्त्रानुसार राखी बांधण्यासाठी एकोणवीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंतची ही वेळ सर्वोत्तम मानली गेली. एकूण सात तास अडतीस मिनिटांचा मुहूर्त राखी बांधण्यासाठी प्राप्त होत आहे. जर तुम्हाला संध्याकाळी राखी बांधायची असेल तर रक्षाबंधनासाठी प्रदोष काळाचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंतचा आहे. या काळामध्ये राखी नक्कीच बांधली जाऊ शकते. आता रक्षाबंधनाला भद्रा काळात कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही, कारण असं म्हटलं जातं की शूर्पणखेनं भद्रा काळात आपला भाऊ रावणाला राखी बांधली होती, ज्यामुळे रावणासह त्याचं संपूर्ण कुळ नष्ट झालं. म्हणूनच भद्रामध्ये भावानं राखी बांधू नये. यावेळी भद्राबद्दल बोलायचं झालं तर भद्रा एकोणवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे आणि दुपारी एक वाजून तीस मिनिटांपर्यंत ही अंतिम वेळ भद्राची असणार आहे. त्यामुळे यानंतरच म्हणजे दुपारनंतर एक वाजून तीस मिनिटांपासूनच भावाला राखी बांधली जावी असं सांगितलं जात आहे. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा सण आहे. हा उत्सव दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. शिवाय या दिवशी बहिणी भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि भाऊ बहिणीचं रक्षण करण्याचं वचनही देतात. रक्षाबंधन हा केवळ सण नाही तर भाऊ बहिणीतील बंध दृढ करण्याचा हा एक सुंदर मार्ग आहे.
आता शास्त्र आणि मुहूर्तांमध्ये भद्रा कालावधी अशुभ मानला जातो. अशा परिस्थितीत कोणतेही शुभ कार्य करण्यास सक्त मनाई आहे असं म्हणतात. आता यामागे धार्मिक कारण आहे. धार्मिक ग्रंथानुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि भगवान सूर्य आणि माता छाया यांची संतान आहे. पौराणिक कथेनुसार भद्राचा जन्म राक्षसांचा नाश करण्यासाठी झाला होता. जेव्हा भद्राचा जन्म झाला, जन्म घेतल्यानंतर लगेचच तिनं संपूर्ण विश्वाला आपला घास बनवायला सुरुवात केली. अशा रीतीनं जेथे जेथे शुभ आणि मांगलिक कार्य, यज्ञ आणि विधी केले जात असत तेथे भद्रामुळे विघ्न येऊ लागले. या कारणास्तव जेव्हा भद्रा असते तेव्हा कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. सोबतच अकरा करणांमध्ये भद्राला सातव्या करणात म्हणजे विष्टीकरणामध्ये स्थान मिळालं आहे असंही सांगितलं जात आहे. शिवाय वैदिक पंचांग गणनेनुसार भद्रा तीन लोकांमध्ये वास करते. म्हणजे भद्रा स्वर्गात, पाताळात आणि पृथ्वीत वास करते. जेव्हा चंद्र कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते. जेव्हा भद्रा पृथ्वी लोकात राहते तेव्हा भद्राचं मुख समोर असतं. अशा स्थितीत या काळात कोणत्याही प्रकारचं शुभ आणि मांगलिक कार्य करण्यास मनाई आहे. भद्रामध्ये केलेलं शुभ कार्य कधीच यशस्वी होत नाही. शिवाय पौराणिक कथेनुसार भद्रकालातच रावणाच्या बहिणीनं राखी बांधली होती, त्यामुळे रामाच्या हातून रावणाचा नाश झाला आणि संपूर्ण कुटुंबही त्यात उद्ध्वस्त झालं. हिंदू धर्मात शुभ कार्य करताना भद्राकाळ याची विशेष काळजी घेतली जाते. भद्रा काळात कोणतंही शुभ कार्य सुरू होत नाही आणि संपत देखील नाही. आता भद्रा काळ याची सुरुवात पौर्णिमा तिथीपासूनच होते. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. आणि जसं सांगितलं की जेव्हा भद्रा पृथ्वी लोकात राहते तेव्हा भद्राचं मुख समोर असतं. जेव्हा भद्राचं मुख समोर असेल तर ती वेळ असेल एकोणवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत. तर भद्रा काळात ही वेळ अशुभ मानली गेली. मान्यतेनुसार या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, ज्यामध्ये राखी बांधणं देखील समाविष्ट आहे. भद्रा काळात राखी बांधल्यानं भाऊ बहिणीच्या नात्यात तणाव निर्माण होतो आणि त्यांच्या इच्छाही पूर्ण होत नाहीत असं म्हणतात. त्यामुळे रक्षाबंधनाचं शुभ कार्यसुद्धा शुभ मुहूर्तावरच करावं. यामुळे अनेक जण राखी बांधताना भद्रा काळ लक्षात ठेवतात आणि केवळ शुभ मुहूर्तावरच राखी बांधतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनंतर सुरू होणार आहे आणि हा शुभ मुहूर्त रात्री नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्येच रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला जाऊ शकतो. एकूणच शुभ मुहूर्त हा सात तास सदोतीस मिनिटांचा असणार आहे. आणि जर तुम्हाला संध्याकाळी राखी बांधायची असेल तर संध्याकाळी सुद्धा रक्षाबंधनासाठी प्रदोष काळाचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे.
त्यातच ज्योतिषशास्त्रानुसार असं मानलं जातंय की तब्बल नव्वद वर्षानंतर असे योगायोग घडून आले. यावर्षी रक्षाबंधन हा सण अत्यंत शुभ मुहूर्तावर आहे. रक्षाबंधन हा सण श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी आल्यानं यावर्षी राजपंचक, श्रावण पौर्णिमा, सर्वार्थ सिद्धियोग, रवियोग, शोभन योग जुळून आलेत. त्याचबरोबर या दिवशी ग्रह नक्षत्रांचे शुभ राजयोग देखील असणार आहेत. अशा स्थितीत यंदाचे रक्षाबंधन हे खूप महत्त्वाचे ठरणारे मानले जाते. तर रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या शुभ मुहूर्तावर राखी बांधावी आणि या दिवशी भद्रा काळाचा मुहूर्त काय आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेतलंय. याही व्यतिरिक्त रक्षाबंधनासंबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर या संबंधित संपूर्ण माहितीचे सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.